आणि चांगलं भरीव कामगिरी करून दाखवू याची आम्हाला पूर्ण शाश्वती आहे. आणि हे सर्व मित्रमंडळी आम आमच्या पाठीशी आहेत, त्यामुळे आम्हाला नव्याने उर्मी येते.
करपे सर,
आभारी आहे.
एक एक शुभेच्छा शुभेच्छा द्या ना फक्त, एक, एक लाईन घ्या फक्त सर,
थोडं बोलताय का दोन शब्द?
सर्व कार्यक्रमांना पुढच्या
जयंतीच्या शुभेच्छा.
हां, जयंतीच्या शुभेच्छा द्या.
त्यांच्या वाटचालीला माझ्या भरभरून शुभेच्छा आहेत.
शुभेच्छा कशा देतात ना.
घ्या, तुम्ही बोला आता, शुभेच्छा द्या.
सर तुम्ही शुभेच्छा एक फक्त एक
ते जयंती महोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
फुले शाहू असं आणि आहे संघटनांचं नाव घ्या.
नाही, नको नको, ते विसरतील नाव. थांबा.
तुमचं पहिलं नाव सांगा.
पत्रकार मित्र मंच आणि एवढं तर लक्षात राहील.
Rolling sir.
मी नितीन करपे, पत्रकार मित्र मंच, सर्व धर्मसमभाव जनसेवा मित्र मंच यांच्यातर्फे जो आज कार्यक्रम झालेला आहे त्या कार्यक्रमाबद्दल मी सर्वांना शुभेच्छा व आभार व्यक्त करतो.
वा वा वा, आता तुम्ही गाणं म्हटलं इतकं चांगलं आणि शुभेच्छा येणार नाही का
ग
येतो.
त्याच्यात?
सर्व.
हां, मग भारी आहे. हां, बोला सर, बोले.
मी Ram Sarvagod, अध्यक्ष स्नेह कलाविष्कार संस्था, आमच्या सहसंस्था आदरणीय राजेंद्र उदागरे सर, सर्वधर्म समभाव जनसेवा मंच, सान संगीत कला मंच अध्यक्ष आदरणीय चंद्रकांत गायकवाड सर या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते. आज पाच वाजल्यापासून कवी संमेलनाला आपण सुरुवात केली. कवी संमेलनाला चांगला प्रतिसाद मिळाला. आपल्याकडे बारा कवींनी म भा चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली कवी संमेलन संपन्न केलं. त्याचनंतर आपण जो पुस्तकाचं प्रकाशन केलं, कवितांचा संघ, कवितांचा कार्यालय, कवितांचे कार्यालय या प आपण प माझ्या कविताचा संग्रह प्रकाशित केल्यानंतर या ठिकाणी लाईव्ह काही परफॉर्मन्स झाले. संगीतकार या या ठिकाणी उपलब्ध होते आणि चांगला परफॉर्मन्स सगळ्यांनी केला. त्यानंतर जे आता आपले नवोदित जे कलाकार आहेत त्यांनीही चांगला रिस्पॉन्स आणि प्रतिसाद चांगला दिला आणि चांगली गाणी सादर केली.
बॅक त्याच्यात टाकले, बॅक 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 कॅमेऱ्याची फोटोची.
त्यामुळं सगळ्यांचे मनोरंजन आणि प्रबोधनही झालं या माध्यमातून. आपल्याकडे विशेष म्हणजे आजच्या ज्या परिस्थितीवर जे सारिका सासवडे यांनी जे आजची परिस्थिती विशद करणारी जी कविता सादर केली त्या या कार्यक्रमाचं म्हणजे सर्वोच्च ते एक पॉईंट होता असं मला वाटतं. कारण आजच्या परिस्थितीवर कविता करणं आणि व्यक्त होणं हे सुद्धा चांगलं एक धाडस या माध्यमातून आमच्या उजागरे सरांनी आणि सगळ्या टीमनी, हे आमचे विजय आर्यन सर, महाराज आणि या महिला वर्ग फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित राहून हा कार्यक्रम संपन्न केला. त्यामुळं असेच कार्यक्रम उजागरे सर आणि आमच्या टीमच्या वतीने व वेळोवेळी महापुरुषांची जयंती असेल किंवा हे उत्सव असतील, सण उत्सव हे साजरे केले जातील. या सर्वच उपक्रमांना आमच्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि असंच आपलं समर्थन अपेक्षा व्यक्त करतो.
जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.